हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर बघा आता वाजले सकाळचे अकरा. मस्तपैकी आईने स्वयंपाक केला आहे. इकडं चिवडा पण केला होता दादाला.
तिकडे जाण जरा पाणी पाजव, ती ही आपलं कपडे धु.
जेवण करू दे की मला,
आईनं स्वयंपाक केला.
जेवण करू दे की मला.
नाही सांगायला लोकांना.
जेवण करून कपडे धुते ना.
जेवण धु म्हणाली, तुला काय म्हणाली का आताच धु.
तर या जेवण करायला मस्तपैकी जेवण. ह्याच्यात बनवली दुधाची खीर आणि चिवडा आणि भाजी पण बनवली शिमला मिरचीची. शिमला मिरची मला आवडत नाही, त्यामुळं मी खायले खीर. तर या मस्तपैकी जेवण करू.
म्हणलं एवढं जर आखली असते ना ही, ह्यांना वाटतं लय सगळे आम्ही चालू लय तुम्ही कमवा तुम्हीच खावा. त्यांना एवढी जर अक्कल नाही, नुसतं नेमकं माणूस कोण कसा असतो.
हम्म खूप टेस्टी झाली.
तुला अक्कल हाय तुझ्या पशीच राहू.
नाही नाही, तुम्ही तुम्ही थोरल्याच लेकाचे हे आहे. एक वेळ असते सगळ्यावर आहे. आज टाइम तुझ्यावर बी माझ्यावर बी येत असते, तसे मरणार तर
वरल्याच लेकाची नाही, त्याचं बी केलं त्याचा बी करून उपयोग नाही काही.
माती सगळ्याचीच होणार आहे. तू बी मी बी सगळेच मातीत मिसळणार आहोत.
हॅलो फ्रेंड, तर जेवण वगैरे मग झालेत. आता वाजले दुपारचे दोन. हे बघा कपडे वाळू घातले तिकडं, आजीचं लुगडं वाळायले आणि बारके कपडे घराकडं वाळू घातलेत. आणि मी आले इकडं ब्लॉग बनवायला खाली आपल्या नागराजाच्या तिथं. त्याचं नाव घेऊ नका सारखं पुष्पा, नाहीतर येईल बाहेर तो. तसं काय नाही, तुझी कृपादृष्टी आहे नागराज आमच्यावर, एवढं काय भ्यायची गरज नाहीये. तर आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा खास आहे. तर सगळ्यात आधी आज विचारायचं राहिलं तुम्हाला, कशा आहात सर्व? मजेत मस्त ना? आशा आहे की तुम्ही मजेत मस्त असताल, तर मी पण मजेत मस्त आहे. तर उन्हानं बघा चेहरा फेस कसा झालाय माझा, खराब खराब झालाय, खराब दिसला आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ काढायचा खूप खास आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यामुळं स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनेलवर कोणी नवीन असाल ना तर चॅनेलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण वेळ न घालवता मुद्द्यावरती येऊया. तर मित्रांनो काल कळंब आंबेजोगाई रोड जयपूर या ठिकाण बीड जिल्ह्यामधलं आहे हे. तर आपल्या बीड जिल्ह्यात कळंब आंबेजोगाई रोड जयपूर वस्ती इथे खूप भयंकर अशी घटना घडलेली आहे. इतकी भयंकर घटना की मी पहिल्यांदा भविष्यात बघितला असेल, इतकी घटना घडलेली.
ते घटना म्हणजे खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. एक पिकअपवाला होता, पिकअपमध्ये दोन माणसं होते आणि एक मोटरसायकल होती, मोटरसायकलवर एक माणूस होता. तर पिकअप फास्ट आणि ते गाडी पण समोरून फास्ट होती. पिकअपवाल्याने ब्रेक दाबलं, त्याला गाडी तोलली नाही वाटतं कदाचित. पिकअपवालाच्या साईडला एक माणूस होता, तो जागेवर गेला, खाली पडला तो पिकअपमधून आणि त्याची पार अशा इथून आणि इथं फाटलं पार. आणि जो दुसरा होता ना, इथून त्या चवळ इतका, ते चवळ दिसते का तुम्हाला पण पिवळं पिवळं, तितका लांब जाऊन त्याचं मुंडकं रोडवर आणि त्याचं शरीर त्या चवळ इतकं जाऊन पडलं. म्हणजे असा उमाट रोड होता आणि असा उंच रोड आणि खाली इकडून इकडून असं खड्डे होते, तर त्या खड्ड्यात जाऊन ते धंड पडलं आणि मुंडके ह्यांचे वरी पडले. पार मेंदूचे हे म्हणजे हे असं इथून इकडं पार त्यांचं निघून गेलं होतं. इतकं विचित्र न बघण्यासारखं झालेलं त्यांची अवस्था होती. मित्रांनो, जगामध्ये वाहनाची खूप दाटाई झालेली आहे, खूप दाट वाहन झालेलं आहे रोडला. रोड पूर्ण झाला, एवढे एवढे वाहनं झालेले आहेत. आणि आपल्या आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये जिथं पण माणसं असतील त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, तुमच्या घरी गाडी असो, ठीक आहे, मान्य करते आपल्याकडं मोठी गाडी आहे, छोटी गाडी आहे, तर त्या गाडी चालविण्याच्या कुठल्या पण आनंदामध्ये आपण सुपर गाडी पळवतो, तर कुणाला शौक असतो सुपर गाडी पळवायचा, तर प्लीज असं करू नका. जीवाकडं बघून गाडी चालवा. थोडं लेट होऊ द्या, कुठं जायचं असलं बाहेर तर खुशी झाली तरी खुशी घरात बाळगा, बाहेर बाळगू नका, आपल्या धुंदीत जगू नका. जर तुम्ही गाडी चालवत असता तर गाडीवरती गाडी चालवत चालवत फोनवरती कुणीही बोलू नका. गाडी कडं लायक्यात थांबवा आणि नंतरच फोनवर बोला, कारण अशी दुर्घटना आपल्यासोबत पण होऊ शकते. आपण जर दुर्लक्ष केलंच थोडं तर आपल्यासोबत बी असं घडू शकते. काय त्या आईवडिलांनी काय त्याच्या घरच्याहून बीतली असं सांगा तुम्ही ते बघून. अक्षरशः असं अंगावरती काटे उठतात ते लक्षात आलं की असं रात्रभर झोपायला नाही आम्हाला, इतकं बेकार बेकार म्हणजे तो सीन झालेला आहे कालचा. जसं की आपण पिक्चरमध्ये सध्या इतका भयंकर ॲक्सिडेंट झाला नाही, तो खरोखर आम्हाला बघायला भेटला. हे बीड जिल्ह्यामध्ये कळंब अंबाजोगाई रोड जयपूर वस्ती इथं ॲक्सिडेंट खूप मोठा झालेला आहे. तर प्लीज माझ्या भावांनो, बहिणींनो आणि दादांनो, प्लीज खरंच काळजी घ्या जीवाची. वाहनं सावकाश चालवा. कुठं बाहेर पडत असाल ना, मोटरसायकलवाले हेल्मेट वापरा आणि खरंच गाडी तुम्ही कमीत कमी चाळीसच्या स्पीडनं गाडी चालवा, तीस ते चाळीस बस, ह्याच्यावरती गाडी कुणी पळवूच नका. तुम्हाला कितीही अर्जंट असलं तरी गाडी पळवू नका. प्लीज जगा, आयुष्य हे एकदाच आहे, आयुष्य पुन्हा पुन्हा येणार नाही आहे. म्हणून तुम्ही प्लीज तुमच्या जीवाकडे बघून जगा, वाहनं सावकाश चालवा. मोठ्या मोठ्या गाड्या घ्या, फोर व्हीलर घ्या, चा दहा टायर घ्या, सोळा टायर घ्या, टू व्हीलर घ्या, काही घ्या, पण सावकाश चालवा बाबांनो आणि जीवाला जपा. असे अपघात खूप वाढलेत आपल्या शहरामध्ये, आपल्या बीड शहरात तर खूप अपघात वाढलेत. तर प्लीज स्वतःची काळजी घ्या.
मला एवढं सांगायचं, असं म्हणजे सांगायला सध्या अंगावर काटे येले, तितकं बेकार बेकार बघू सध्या वाटत नव्हतं. त्यांचा अक्षरशः मेंदू फुटून बाहेर पडलाय, इतकी बेकार दुर्घटना घडलेली आहे इथं. त्यांना साधं कोणी उचलाय सध्या नव्हतं. आणि साहजिक गोष्ट आहे, म्हणजे माणसं आपल्या पण डोक्यात तेच मेंदू वगैरे तेच अवयव आहेत असं बघितल्यानंतर कोणाला उचला वाटेल सांगा तुम्ही. बघून माणसाला चक्रा यायचं आणि इतकं म्हणजे भयंकर झाली होती त्यांची अवस्था. जागेवर तरपड तरपड करत ते माणसाने जीव सोडून दिला. अक्षरशः त्यांचं धड एकीकडं आणि मुंड्या एकीकडं झालेल्या होत्या, रोडवर पडलेल्या होत्या. बापरे, प्लीज काळजी घ्या. एवढंच मला ह्या व्हिडिओमधून तुम्हाला संदेश पोहोचायचा होता. आणि लेडीजला पण सांगते, स्कूटी असेल ना, स्कूटी सध्या सावकाश चालवा. समोरचा कसा यायलाय त्याच्या दिशेनं नजर ठेवा आणि जर गाडी व्यवस्थित चालवा येत असली तरच बाहेर पडा गाडी घेऊन, नाही तर पडू नका. आता मला गाडी व्यवस्थित चालवा येत नाही, गाडी आहे घरी मोटरसायकल मला येते, पण मला रोडनी चालवा येत नाही, तर मी कधीच गाडी घेऊन बाहेर पडत नाही. माझ्या घरच्यांना आवडत नाही, ते गाडीवर बसू देत नाहीत, पण मला जर जायचं म्हणलं तरी मी पण बाहेर पडत नाही कधीच गाडीवर. मी ॲटोने येणं जाणे करते, पण तरी बी घरी येऊस तर माझ्या जीवात जीव नसते की बाबा कधी मी घरी पोहोचल, वाटेत काही झालं तर काही पण मनात असे विचार भयंकर भयंकर येतात माझ्या. घरी येऊस तर धडधड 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 करते मनामध्ये नुसतं. तर चला, हा झाला अपघाताचा, काळजी घ्या, ठीक आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ माझं बोलणं योग्य वाटत असेल तर कमेंट करून मला नक्की कळवा की मी योग्य बोलते म्हणून. तर आपण येऊया दुसऱ्या मुद्द्यावर. आता हा मुद्दा असा आहे की सहेली प्रोडक्शन म्हणून एक चॅनेल आहे. त्या ताईला मला काही वाईट बोलायचं नाही आज. तिनं माझे अजून पण व्हिडिओ डिलीट केले नाही आहेत. माझ्याबद्दल तिनं छापलंय बरंच काही, अशीच आहे तशीच आहे, हिंडपिरी आहे, एकाच बाजूनी का बोलतीये, हिचा नवरा हिला त्रास देते तर मग ही हिंड हिंडफिरी आहे म्हणूनच हिला सोडून दिला असेल, ही आईवडिलाचं ऐकत नाही, ह्या दरबदर दरबदर भटकणारे आहे आणि तिला जे काही काही वाईट वाटते ते फक्त माझ्या लेकराचं वाटते, माझं काही वाटत नाही, असं तसं त्या ताईनं बोललेलं आहे. तर मला त्या सहेली प्रोडक्शनला एकच सांगायचे, तू अशा लोकांच्या डोळ्यातलं कुसळ काढण्यापेक्षा तू तुझ्या डोळ्यातलं मुसळ आधी काढून घे आणि पुन्हा दुसऱ्याच्या चुका काढत बस. माझ्याच नाही मित्रांनो, तर ह्या बाईनं सगळ्याचे व्हिडिओ घेऊन तिच्या चॅनेलवर टाकायला बसली. हिला काय अधिकार आहे आपल्या नावं बदनाम करायची आणि व्हिडिओ घ्यायची? बरं, हिनं टाकले ते टाकलं, आणि माझ्या ताटात खाणारी मोनिका नावाची माझी मैत्रीण तिच्या व्हिडिओखाली कमेंट करते की हो ताई, मी त्या मुलीला जवळून अनुभवलेलं आहे आणि ती मुलगी फार विचित्र आहे आणि तिनं मी इंटरव्ह्यूला घेऊन गेले होते तेव्हा तिनं मला तिच्या घरची पर्सनल लाईफ सांगत बसली आणि मी तर तिथं कुणालाच काही सांगितलं नव्हतं.
हां, सांगितलं होतं का? मी कुठल्या दूर दृष्टिकोनानं सांगितलं की बुवा आपल्याला सर कामाची गरज आहे, माझी परिस्थिती अशी ना अशी आहे, मी आहे जरा साधी भोळी पोरगी, त्या हिशोबानं मी सांगितलं की बाबा सर मला कामाची गरज आहे, मागं मावरी माझ्या नवऱ्याने मला सोडले, दोन लेकराची जिम्मेदारी, प्लीज मला कामाला लावा, असं सा असं बोलले होते मी. आणि ह्या तर मूर्ख बाईला माझं काही देखवत नाही आहे, माझ्यावर जळकुटी आहे ती, म्हणून त्या सहेली प्रोडक्शनच्या खाली तिनं कमेंट केली. मी तिला एवढं मैत्रीण मानते आणि मैत्रीणच मैत्रिणीचा वरून गोड बोलून खाली कसा पाया तुळवित्यात बघा. त्यामुळं मी तर कुठल्या मैत्रिणीच्या जास्त संपर्कात जायचं नाही मला आणि जाणार बी नाही. तिला तिला पण सांगते, तू अशीच माझ्यावर जळत राहा, देव माझी अशीच प्रगती करीन आणि मला तुझ्या कुठल्याही मदतीची गरज नाही. मी माझ्या पायावर स्टेबल आहे आणि मला मदत करणारे भरपूर जगामध्ये माणसं आहेत. तुम्ही जरी माझ्या विरोध केला, मला ट्रोल केलं, मला वाईट कमेंट केल्या तरी मला काही फरक पडत नाही. पण तू आजपासून माझी मैत्रीण नाही एवढं मात्र मला तुला सांगून द्यायचे. तुला वाटतंय मी हिरोईन आहे, माझ्यासारखं कुणीच नाही, मीच लय भारी आहे, मीच लय चांगली आहे, माझ्याच लय ओळखीत, पण मला शून्य फरक पडत नाही. कारण मी माझं स्टेटस मी स्वतः बनवलंय. दोन वर्षामध्ये मी माझं स्टेटस बनवलंय खूप चांगल्या चांगल्या लोकांच्या ओळखीत. मला गरज नाही आहे तुझ्या कुठल्याच उपकाराची. मी तुला कुठल्या गोष्टीत कधीच वाईट बोलले नव्हते, पण आज तुझ्या एका कमेंटमुळे मला हे सगळं बोलावं लागतंय. तू तुझ्या घरातलं बघ, गाढव काढायचं ताटातलं, माझ्या नकोच बघू प्लीज, मला जीवन जगू दे माझं. आणि तुला नाही पटत तर बघू नको. मला ट्रोल का करती ग तू? काय गरज आहे तुला ट्रोल करायची? म्हणे मी लय खूप विचित्र आहे. काय विचित्रपणा केलाय? म्हणजे तुझ्यासारखं तुझ्यासारखी स्वार्थी पोरगी स्वतःचा स्वार्थ साधून घ्यायचा आणि दुसऱ्याला म्हणजे तुझ्या हाताखाली मोल करीन तू राहिले असते लेकरं सांभाळाय तुझी, तुझा स्वयंपाक धुणं भांडे करत बसले असते, म्हणजे म्हणले असतेच पुष्पा लय चांगली, पण ते तुझ्या मी केलं नाही त्यामुळे तुम्हाला वाईट समजतेस ना. आणि त्या सहेली प्रोडक्शनला एक सांगते, बाई तुला यूट्यूब चॅनेल खोलायचे ना, स्वतःचे विषय मांड, दुसऱ्याचे मांडू नकोस. तुला अजून पण सांगते मी, तू माझ्यापेक्षा लहान आहेस का मोठीच माहीत नाही. आणि तुला घेणं देणं काय, आम्ही आम्ही आमचं आमचं पर्सनल यूट्यूबला मांडतो प्रत्येक जणीचं, माझंच नाही तर तू कितीतरी जणांचे व्हिडिओ घेऊन त्यांना जर हे माहीत झालं बघितलं तर तुला ते ट्रोल कराय महाग पुढं बघणार नाही. जसं मला राग आलाय तसं त्यांना पण राग येऊ शकतो. त्यामुळं तू तुझा तुझा कंटेंट तयार कर आणि व्हिडिओ बनव आणि मग पैसे कमव. आम्ही आम्ही छापू, आम्ही आमची ओरिजिनल लाईफ दाखवून आम्ही पैसे कमवत. पैसे तर मी कमवतच नाही काही, मी फक्त व्हिडिओ टाकते. माझे व्हिडिओ एवढे चलत बी नाही आहेत. चांगले व्ह्यू लागते, चांगले सबस्क्रायबर लागते तेव्हा पैसे येतात. एवढं तुला जे वाटते ना ते चुकीचं आहे. हात जोडून विनंती, माझे ते व्हिडिओ डिलीट कर आणि इथून पुढं माझे नावाचे व्हिडिओ छापू नकोस. सहेली प्रोडक्शन.
तर भावांनो, असे लोक त्रास देणार आहेत. मला सांगा, ही प्रत्येक मुलीच्या चुका काढती, प्रत्येक बायाच्या, माणसाच्या, ज्याचे ज्याचे चॅनेल व्हायरल आहे त्याचं घेऊन टाकती व्हायरल होण्यासाठी. ही का घेऊन टाकती आणि हिला काय करायचंय? कुणाच्या चुका का काढत बसती? ही अशी आहे, ही तशी आहे. मला सांगा, मी माझं मत मांडते आणि असं करते आणि तसं करते. जगाच्या वेगळी तू शहाणी आली काय लगे आम्हाला शिकवायला? आम आणि आमच्या घरातलं तुला काय घेणं देणं आहे? मला एवढंच म्हणायचं. आम्ही दाखवू, आम्ही कमेंटवर व्हिडिओ बनवू, नाहीतर आमच्या आम्ही पर्सनल लाईफमधले बनवू. काय करायचं असते? काही नाही ना घेणं देणं. आम्ही तुमच्या सहेली प्रोडक्शनचं कधी नाव घेतलं का इथं? कधीच घेतलं नाही. आम्ही तुमच्याविषयी कधी व्हिडिओ बी बनवित नाही. आम्ही आमचं आमचं दाखवतो यूट्यूबला. मला तुला एवढंच बोलायचं आहे ना, मग तुला शिव्या द्यायच्यात ना वाईट बोलायचे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच बोलायचं होतं, कारण मला जास्त बोलू वाटा नाही. खूप माझं नरडं कोरडं पडायला आणि मला उष्णता खूप वाढली, माझ्या हाताची आग होईली नुसती. मला थंड पाण्यानं हातपाय वगैरे धुवायचे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि जर कोणाला राग असेल आला असेल तर सॉरी, कारण मला ते आवडलेलं नाही आहे माझे व्हिडिओ टाकलेले, त्यामुळं मी हे बोलले. आणि हां, राहिला प्रश्न त्या अपघाताचा, तर प्लीज भावांनो, बहिणींनो, माझ्या ड्रायव्हर लोकांनो, काळजी घ्या. स्वतःचा जीव सांभाळा, स्वतःच्या लेकरासाठी, स्वतःच्या आईवडिलासाठी, कुटुंबासाठी जगा, एवढंच माझं म्हणणं आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. भेटत राहू, बाय, काळजी घ्या.